की राज्यस्तरीय ज्यावेळेला प्रदेश अधिवेशन होतं त्यानंतर एक आठवड्याच्या आतमध्ये जिल्ह्याची विस्तारित कार्यकारिणी कल्याण जिल्ह्याची ही परवा म्हणजे कल्याण पूर्व या क्षेत्रामध्ये चंद्रभागा जिल्ह्याची जी आमची कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीची बैठक याच ठिकाणी गणपत शेठ गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये होणार आहे.
हॅलो. हॅलो. काय तिथून माईक काढला? हा माईक काढला तिथून त्यांनी शिंदेनगर. तिथून काढलाय माईक.
आणि त्यानंतर जिल्ह्याची विस्तारित कार्यकारिणी ही चंद्रभागा विस्तारित कार्यकारिणीसाठी आदरणीय या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब, विधान परिषदेचे अधिकारी, त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काम करणारे भारतीय जनता पक्षाचे जे माजी सगळे नगरसेवक आहेत ते सगळे नगरसेवक आणि सर्व मंडळांची
हो, नाही नाही, चालू आहे. त्यांनीच काढलाय विशाल गायकवाड.
विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक म्हणजे भाजप इच्छुक आहे तर त्यांना देण्यात यावी अशी तुमची
भारतीय जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल.
तर
पण कल्याण पूर्वाबाबत विशेषतः.
कल्याण पूर्वेत म्हणजे शिंदे गटाकडून तयारी सुरू आहे. निलेश शिंदे, महेश गायकवाड, विशाल पावसे इतरही नाव चर्चेत आहेत, तर त्याला तुम्ही कसे हे करणार?
असं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करतो, आमचे मित्रपक्षात ते सुद्धा तयारी करू शकतात. जी तयारी करतील ती चांगली आहे ना, ते तयारी करतील तर कामच करतील. ते काम केलेलं महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल.
मागच्या वेळी जसं 2019 झालं तर बंडखोरी केली होती, तर काही लोकांनी यावेळी पण बंडखोरी करण्याची शक्यता आहे का तुम्हाला?
मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होईल.
मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो. कुठली बंडखोरी होणार नाही आणि जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम आहेत.
त्या कल्याण पूर्वेच्या उमेदवार कोण असणार आहे आमदार?
भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी माझी मागणी. उमेदवार ठरवण्याचा अधिकार माझा नाही, तो आमचे राज्यस्तरीय नेते आणि केंद्रातले जे नेते ते ठरवतील.